नमस्कार मित्रांनो, सध्या खाद्यतेलाच्या किमती आंतरराष्ट्रीय बाजारात कमी आहेत. असे असले तरी देशांतर्गत बाजारात खाद्यतेलाच्या किमती कमी होत नाहीत. गेल्या डिसेंबरमध्ये किमतीत काही प्रमाणात कपात झाली होती. मात्र यावर्षी जानेवारीमध्ये खाद्यतेलाचे भाव पुन्हा वाढले. येत्या काही महिन्यात देशात सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. त्यामुळे खाद्यतेलाच्या किमतीबाबत सरकार अत्यंत दक्ष आहे. त्यामुळेच सरकारने स्वयंपाकाच्या तेल कंपन्यांना आंतरराष्ट्रीय किमतीच्या अनुषंगाने उत्पादनाची किंमत कमी करण्यास सांगितली आहे. तर चला बघूया सरकारने म्हटले तरी काय? सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्टर्स असोसिएशनचा हवाला देऊन आमचे सहकारी ईटीने ही बातमी दिली आहे. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार मंत्रालयाने या कंपन्यांना सांगितले आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाच्या किमती ज्याप्रमाणे खाली येत आहेत त्याचप्रमाणे देशांतर्गत बाजारातही किमती कमी झाल्या पाहिजेत. शिवाय या कंपन्यांनी सध्या किमती कमी करण्यास असमर्थ व्यक्त केले आहे. पुढील महिन्यात मोहरी काढणीला सुरुवात होईल, असे ते म्हणाले. नवीन पीक आल्यावरच भावात घट शक्य आहे. म्हणजेच मार्चपर्यंत किमती समान राहतील. तर दुसरीकडे कंपन्या काय म्हणतात हे देखील आपण जाणून घेऊया. सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्टर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय झुनझुनवाला यांनी आपल्या सदस्यांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे, ग्राहक व्यवहार मंत्रालयाने व्यक्त केले आहे की सोयाबीन, सूर्यफूल यासारख्या तेलांची MRP कमी झाली नाही आणि कमी झाली आहे. आंतरराष्ट्रीय किमतीत घट यांचा स्पष्ट अर्थ असा आहे की किमतीत तात्काळ कपात व्हायला हवी. अजून अशाच नवनवीन माहिती हवी असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही पुन्हा नवीन व्हिडिओ टाकू. शेवटी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणारच आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.